ण्यात ऍडमिट केलं दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलो निवासस्थानी भेटलो तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे वेग प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय 54 झाली 52 पुळे आणि कुची पण भेट झाली माझे आणि 52 पुळे साहेबांची आता भेट हुई नाही तुम्ही 52 पुळे 52 पुळे साहेब आणि माझे आता भेट हुई बावनपुळे साहेबांस म्हणाले साहेब जो फिरकाय 52 साहेब असं म्हणाले की माझे धनंजय मुंडे आणि धस यांची 4.5 त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे जे धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला केले आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही रुपया जोड नाही कोणाची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं दावा दावा मामा ने ने ला। ला। का दवाखान्याला भरणे मामाने दवाखान्यात नेलो होता अशी मला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो निघू नंतर पुढे काय चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो पण साडेचार तास फक्त तब्येत साडेचार तास कोण म्हणलं बावनपुळे साहेब बावनकुळे साहेब म्हणले तर बावन त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री नंतर परवाची गोष्ट आहे मला वाटतं मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काय मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल तुम्ही जे म्हणताय मुंडेचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून त्यांचा राजीनामा कोण मागत आणि सर्व लोक इतर राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी आज दादा पवार यांच्या हातात आहे लढा स्वरूप राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे